jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
देवळी औद्योगिक वसाहतीमध्ये कोळशाच्या धुराचा कहर. देवळी शहरातील औद्योगिक वसाहतीतून निघणाऱ्या विषारी धुरानं नागरिकांचे आरोग्य अक्षरशः धोक्यात आलंय. SMW इस्पात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या प्लांटमधून होणारे प्रचंड प्रदूषण सध्या नागरिकांसाठी गंभीर चिंतेचा विषय ठरत आहे. वीज निर्मितीसाठी दर महिन्याला तब्बल 35,000 मेट्रिक टन कोळशाचा वापर केला जात असून त्यातून निघणारा काळकुट्ट धूर आणि राख थेट नागरिकांच्या घरावर पडत आहे. धक्कादायक बाब म्हणजे प्रदूषण नियंत्रणासाठी अत्यावश्यक असलेली ESP प्रणाली अनेकदा मंद अवस्थेत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहे. परिणामी कोळशाची राख घराच्या अंगणात, छतावर, सोलर पॅनलवर तसेच पिण्याच्या पाण्यावर साचत असून नागरिकांना रोजच्या जीवनात अक्षरशः नरक यातना सहन कराव्या लागत आहे. हा प्रकल्प गेल्या 20 वर्षापासून सुरू असून प्रदूषणाच्या तक्रारी वारंवार करूनही प्रशासन मात्र बग्याची भूमिका घेत असल्याचा आरोप होत आहे. या प्रदूषणामुळे परिसरातील नागरिकांना श्वसनाचे गंभीर आजार, सततचा खोकला, दमा, डोळ्यांची जळजळ, त्वचारोग यांसारख्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. शेतजमिनीवर साचणारी कोळशाची राख पिकांसाठीही घातक ठरत असून पिण्याचे पाणी दूषित होत असल्यानं आरोग्याचा प्रश्न आणखीनच गंभीर बनला आहे. किती वेळा तक्रार करायची, अजून किती आजारी पडायचं, असा संतप्त सवाल देवळीकर नागरिकांनी उपस्थित केला. प्रदूषण तातडीनं रोखावं, दोषी कंपनीवर कठोर कारवाई करावी आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी ठोस उपाययोजना राबवाव्यात, अशी ठाम मागणी नागरिकांकडून केली जात आहे. आता प्रश्न एकच, प्रशासन जागं कधी होणार की एखादी मोठी दुर्घटना घडल्यावरच कारवाई केली जाणार? किशोर सुरका, jansangramnews, Deoli.